का? पाऊस पाणी आहे का? सुनता है मेरा खुदा, दिलो जान से चाहे तुझको ज़्यादा दिलरुबा. इशारा रिमझिम रिमझिम पाऊस धारा, दूर कर बदलाचा वारा, ऐना सजना ऐना. हॅलो, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या live वरती. चहा वगैरे झाला का? हॅलो सिद्धेश, खूप खूप स्वागत आहे सिद्धेश तुमचं पण माझ्या live वरती. पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्या तिकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे, थांबायचं नावच घेत नाही. <laughs> आशिष दादा, गाणे ऐकू आलं का? आता काय करू म्हटलं, live वर यूज पर्यंत आपले आपण गाणं तर म्हणूया म्हणून गाणं म्हणत होते हो. आता live वरती कोण नाही म्हटलं, आलो छत्री घेऊन. अहो, भरपूर पाऊस आहे आशिष दादा, छत्री सकट उडून जाशील तुम्ही पण. सगळ्यांचा चहा वगैरे झाला का? पाऊसच पाऊस चोहीकडे, गेला मोहन कुणीकडे. बर, सगळ्यांनी लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होतो. live वर आल्यानंतर ते काम करत जावा. रोहित आलेले आहेत. रोहित, खूप खूप स्वागत आहे परत एकदा. हो का आशिष दादा, पाऊस नाही का हो तिकडे? पाऊस नाहीये? रोहित, चहा वगैरे झाला का तुमचा? live वर आल्यानंतर प्लीज पटपट कमेंट करत जावा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होतं, लाईक करत जावा. नाही आहे पाऊस. हाय भरपूर भरपूर रोहित, भरपूर पाऊस आहे बघा आमच्याकडे पण. हे बघा, कंटिन्यू पाऊस चालू आहे. माझे आजचे जर व्हिडिओ तुम्ही बघितला ना तर सगळे पावसातच आहे. पाऊसच थांबेना तर काय करायचं? हो, झाला का चहा? ओके, आमचा अजून व्हायचं आहे. आमची आता आमची लहान लहान बाळं आता शाळेतून येतील, ते आल्यानंतरच.
हो का सिद्धेश, आता नाही आहे का पाऊस मग तिकडे? सकाळी होता, आता नाही पाऊस. बरं आहे ना मग, तिकडे तर उघडलं बाबा. आमचं कोल्हापूरचं काय खरं नाही आता. अजून पाऊस कंटिन्यू चालूच आहे, अजून सुद्धा थांबलेला नाहीये. परवा सव्वीस जुलै आहे. मग सिद्धेश काय विषय? अहो कागलच आहे रोहित, तुम्हाला मी सकाळी सांगितलं ना, कागलच आहे. दुसरीकडे कुठं जाऊ आणि कागलच आहे. बरं, लाईव्ह आल्या लाईव्हला आल्यानंतर प्लीज पटपट कमेंट करत जावा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करत जावा. पाऊस बघायचा आहे का आमच्याकडे? लाईट तर अजिबात नाही, येते जाते लाईट. दोन दिवस झालं लाईटीचं पण काही खरं नाही, पाण्याचं पण काही खरं नाही आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. सकाळपासून वारं तर अफाट वारं होतं बरं का, खूप वारं वगैरे होतं. बरं, सर्वांनी एकदा स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. काजळ आशिष दादा काय म्हणताय हो काजळ? नाही ना सिद्धेश, अजून नाही चहा वगैरे. आता शाळेतून मुलं वगैरे येतील ना, आल्यानंतर मग. मुलं शाळेत मुलं शाळेतून आलीत ना मग कंटिन्यू. राव श्री राव मुनफेट मुनफेट, ओके, हेलो हाय, स्वागत है आपका हमारे लाइव पर. कहाँ से है राव जी आप? नाही नाही, झोपत नाही, मला काम असतं ना, शिलाईचं काम करते मी, काम असतं माझं. अक्षय देसाई, झाला का चहा? झाला का? नाही ना अक्षय दादा, अजून नाही झालेला चहा, आता बनवेन, आता चहा घ्यायचा. कृष्ण्या, तुझ्यासारख्या लोकांना इकडे जागा नाही बरं का. तुझी फालतूगिरी दुसरीकडे जाऊन करायची, इथं नाही करायची, समजलास काय? जो आवडो सर्वांना अं, तोची आवडे देवाला. हो हो सिद्धेश, कधीच ब्लॉक केलं मी त्याला, ब्लॉक करते, ब्लॉक करते मी त्याला. नालायक असतं तुगच येतात काहीतरी. सहारनपुर यूपी, यूपी से है क्या आप? राव भैया, आपका बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव पर. बहिणी नाहीत हो, आई बहिणी कोण नसतात, असंच वाऱ्यावरून पडलेले असतात ते सिद्धेश दादा. असल्यास मी नाही किंमत द्यायची आणि असल्याचा विचार पण नाही करायचा. काय करायचं? असतात ना रिकाम टेकडे, त्यांना कामं नसतात, दारव्हा वगैरे पिऊन अशी मस्ती चालू असते त्यांची काहीतरी.
नाहीत नाहीत, काय नसतंय त्यांना, काही विचार नसतो. मुद्दाम काहीतरी काय म्हणतात ना, अ, घाण विचार बुद्धीचे असतात ती लोक. जाऊ दे. बोला. आणि आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे बरं का. सकाळी पण पाऊस होता, मी तुमच्यासोबत बोलत होते. आणि आत्ता पण बघा, हे बघा, हो का, पाऊस आणि दारात किच किच हेच चालू आहे आमच्याकडे आत्ता पण. शिवाजी दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हिंदी में बात करो. हिंदी में भैया जी, हमारे यहाँ सब मराठी बोल रहे हैं ना, हमारे भाईजान सब है ना, वो मराठी में बातचीत करते हैं, तो मैं हिंदी में कैसे बोलूं? मैं महाराष्ट्र से हूँ. सिद्धेश दादा, माझं गाव कोल्हापूर कागलमध्ये, कागलचे आहे. Arun, hello madam. Okay, hello sir. I am not madam. मी शिक्षिका वगैरे नाही अजून झालेली. डी एड सेकंड इयर माझं बाकी आहे. D Ed second year complete झालं म्हणजे होईल शिक्षिका, तेव्हा मला मॅडम वगैरे म्हणा. तोपर्यंत हाय, हॅलो, दीदी, ताई बोलला तरी खूप छान वाटेल. अरुण दादा, ओके. लाईव्हवर आल्यानंतर प्लीज स्क्रीनला एकदा डबल टच करून लाईक डन करत जावा. तुम्ही लाईक डन केल्यानंतर आम्हाला <laughs> लाईक डन केल्यानंतर आम्हाला तेवढाच रिस्पॉन्स भेटतो, आम्हाला छान वाटतं, आम्हाला सपोर्ट असल्यासारखं जाणवतं. त्यामुळे प्लीज लाईव्हवर आल्यानंतर लाईक डन करत जावा. एवढं का सिरियस घेताय? मग काय अरुण दादा, घ्यायला लागते हो, सगळ्या सिरियसच गोष्टी असतात. कुठल्या पण सगळ्या गोष्टी हलक्यावर नाहीत घेऊन चालत हो. हो का सिद्धेश दादा, तुम्ही चिपळूणचे आहात का? आम्ही चिपळूणकर. ओके, छान ना, चिपळूण. आशिष दादा म्हणतात थांबा येतो. आशिष दादा कुठे चाललात? थांबा थांबा तुम्ही. कल्पना स्नॅप आयडीला फॉलो करा. Kalpana, who's Kalpana? I am not Kalpana, my name is Monali. Savi दादा, स्नॅप आयडी सबस्क्राईब करा. माहर लय दिवसांनी दिसली बघ. हो का? नाही तर दिसतेच मी असं, माझे पोस्टर नाहीत का सगळीकडे लावलेले, त्यामुळे दिसत असते. पण मी मुंबईला राहतो. हो का? ओके ओके सिद्धेश दादा, मुंबईला पण भरपूर पाऊस होता ना. मुंबईचं पण काय खरं नाही बाबा, तिकडं पण असं वाटतं पाऊस जास्त झाला ना, सगळं गाड्या अशा पाण्यावर तरंगत असतात. मे दादा दादा दिवीप, ओके दादा दादा, मे दादा दादा.
लाईव्हवर आल्यानंतर स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करत जावा प्लीज. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाहीये त्यांनी लाईक करा एकदा. मला तर एक पण लाईक दिसत नाही, कोणीच केलेलं नाहीये का? सिद्धदादा मुंबईमध्ये कुठे राहता हो तुम्ही? सिद्धदादा मुंबईमध्ये कुठे राहता? बालाजी कदम सात नंबरला लाईक केले आहे. हो का बालाजी दादा, खूप खूप धन्यवाद आणि स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं. चहा वगैरे झाला का दादा? चहा वगैरे झाला का तुमचा सर्वांचा? आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही, आम्हाला काही बाहेर जाऊन देत नाही. काय करायचं, मुलांना सोडायला आणायला जायचं तेवढंच बघा. नाही झाला का? हम्म, बर, आमचा पण नाही झालाच खरं. आता आम्ही पण थोड्या वेळात घेणार. टाइम झालो चहा घेण्याचं. ओके. पण बालाजी दादा आमचा काळा चहा असतो, ब्लॅक टी असते. मला ब्लॅक टी आवडते. मी काळा चहा पिते कायम. चालेल का मग गरिबांचा चहा? बालाजी दादा नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनेलवर एकदा जावा. माझे कॉमेडी व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ बघा. जर कॉमेडी व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. केदार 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 दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं. चहा वगैरे झाला का? पाऊस पाणी कसं आहे तुमच्या तिकडे? ओके बालाजी दादा, पाऊस पडला आहे थोडा, मग पाठवून द्या. हो का, पाठवून देऊ काय? बर, आता आमच्या पंचगंगेला तर पूरच येणार आहे. धोका पातळी ओलांडली आता. चालू आहे ना? हो. दीपक डीडी, दीपक दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चहा वगैरे झाला का तुमचा? पाऊस वगैरे आहे का तिकडे पण? गाव कोणतं तुमचं जरा सांगा मला. जर चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज. केदार दादा मी पण तेच विचारते, तुम्ही पण मला तेच विचारताय. तर मी कागल कोल्हापूरचे आहे. हो हो केशव दादा स्वागत आहे तुमचं पण. मी कागल कोल्हापूरचे आहे. हो का दीपक दादा, तुम्ही नाशिकचे का? बर बर बर. आम्ही तुम्ही लातूरकर आहे. लातूरकरचे आपल्या एक आहेत ताई, आपल्या लाईव्हला असतात त्या लातूरच्या. हो का, तुम्ही नगरचे का केदार दादा? बर. बघा कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आपली ओळख कशी असं म्हणजे होऊ शकते बघा.
हो का दीपक दादा? बर. जे जे live वर आले त्यांनी प्लीज स्क्रीनला एकदा डबल टच करा आणि लाईक डन करा. लाईक डन केलं म्हणजे आम्हाला थोडासा सपोर्ट मिळतो तुमच्यासोबत बोलायला आणि जरा प्रोत्साहन मिळतं. असं वाटतं की झालं आपण गप्पा मार त्यांच्यासोबत बसूया निवांत. त्यामुळे प्लीज live वर आल्यानंतर लाईक करत जावा बरं का. बालाजी दादा, खरंच तुम्ही live वर येता कधी हो? आपलं रात्री साडेनऊ वाजता पण लाईव्ह असतं, सगळ्यांनी लक्षात ठेवा. रोज रात्री साडेनऊ वाजता आपलं लाईव्ह असतं, तेव्हा नक्की येत जावा. निवांत खाऊन पिऊन गप्पा चालू असतात आमच्या युट्यूब फॅमिली सोबत. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. तुम्ही माझी कमेंट बघत नाही काय बालाजी दादा? काय सांगता, कमेंट बघत नाही असं थोडीच आहे, शक्य आहे का? उलट मी कमेंटची तर वाट बघत असते, कधी कमेंट येतात कधी कमेंट येतात, पण मला जास्त रिस्पॉन्स नाही आहे live ला. एक तर माझा वॉच टाइम मला कंप्लीट करायचा आहे आणि वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी लाईव्ह घ्यायलाच लागते. आणि लाईव्ह घेतली तर कसं असतं, व्ह्यूज जास्त व्हायला लागतात आणि व्ह्यूज माझे पूर्णपणे कमी, कारण जास्त कमेंट वगैरे करणारे जास्त नाहीतच. तर राणीताई, राणीताई खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या live वरती. चहा वगैरे झाला का? चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज एकदा व्हिडिओ बघा, माझे कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सकाळी साडे अकरा बारा वाजता, बारा दुपारी साडेतीन ते चार आणि रात्री रोज आपले साडेनऊला न चुकता लाईव्ह असते, तेव्हा नक्की गप्पा मारा या. तुमच्या हक्काचं ठिकाण आहे गप्पा मारण्याचं. खरंच का बालाजी दादा? हो का? मग काय माहिती, काय तर सेटिंगमध्ये काय तर बदल असेल. बालाजी दादा कसं आहे माहितीये का, मी पण नवीन आहे युट्यूबवर, मला पण एवढं काही माहिती नाहीये हो. मग काहीतरी सेटिंगमध्ये बदल होत असेल त्यामुळे होत असेल मे बी, मला पण नाही फिक्स माहिती नाहीये मला पण. शिवाजी दादा आलात का? बर, स्वागत आहे तुमचं पण live वरती. चहा वगैरे झाला का? पाऊस आहे का कमी हो सांगलीला आता? Ajit Mhatre, Mhatreji I am not a भाभी. सांगलीत पाऊस कमी आहे का आता? शिवाजी दादा पाणी कुठपर्यंत आले? योगेंद्र दादा, हाय योगेंद्र दादा, खूप खूप स्वागत आहे. राजपूत योग, योगेंद्र भैया आपका बहुत हमारे लाइव पर बहुत बहुत स्वागत है, welcome. पाऊस चालू आहे हो शिवाजी दादा, इकडे कोल्हापूरमध्ये पण कंटिन्यू पाऊस चालूच आहे. पाऊस काही बंद झालेला नाहीये आणि लाईट पण नाहीये. माझं लाईव्ह कधी पण बंद होऊ शकतं आणि मोबाईल बंद पडू शकतो. रोज साडेनऊ वाजता आपलं लाईव्ह असतं, रोज रात्री साडेनऊला लाईव्ह असतं. प्लीज सगळ्यांनी रिस्पॉन्स असाच ठेवा आणि live ला येत जावा. आणि ज्यांनी ज्यांनी अजून पण स्क्रीनला डबल.